जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Prabhu रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी स्वामी गोविंद गिरी महाराजांनी जे वक्तव्य केलंय समर्थ रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संबंधांवर, आज मी त्याच्यावर बोलणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक मुद्दा यामध्ये कव्हर होईल असा मी प्रयत्न करतोय. सगळ्या मुद्द्यांवर आपण बोलू. त्यामध्ये नगरचा एक न्यायालयाचा निकाल समाज माध्यमांवर सतत फिरवला जातो की छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांचा काहीही संबंध नाही, तो एक मुद्दा आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामींचा संबंध कुठे कुठे आलेला आहे का नाही का, त्याला उजागरी का दिल्या जात नाही, ह्या सगळ्या गोष्टींवर आपण आज बोलणार आहोत. हा एक वादग्रस्त आणि खूप जास्त संवेदनशील विषय आहे. अतिसंवेदनशील विषय असल्यामुळे या विषयावर बोलायला मोठमोठी लोकं घाबरतात, मोठमोठ्या लोकांची टरकते, चांगले चांगले लोक या विषयावर बोलत नाहीत, भाष्य करत नाहीत. आदरणीय शरद पवार साहेबांना जेव्हाही कधी जाग येतो किंवा त्यांना जेव्हाही कधी वाटतं तेव्हा ते हे समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट हे पिल्लू सोडून देतात. जेव्हा पत्रकारांना चघळायला हाडकं नसतात, कुठली बातमी नसते, तेव्हा हे हाडूक पत्रकारांसमोर फेकलं जातं आणि बारामतीच्या करामती पूर्ण महाराष्ट्रभर सुरू होतात. समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज हा इतका संवेदनशील विषय आहे की या विषयावर काही संघटना त्या इतक्या आक्रमक होतात, त्या मारहाण करतात, तोडफोड करतात आणि त्या आक्रमक संघटनांचे पाठीराखे हे तथाकथित विद्वान, इतिहासकार, बुद्धिजीवी हे कायमस्वरूपी या संघटनांनी केलेल्या तोडफोडीचं समर्थन करत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक अविभाज्य घटक असलेली ही घटना आहे, ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत सर्वात जास्त अपमान जर आजपर्यंत कोणाचा झाला असेल तर तो संत समर्थ रामदास स्वामींचा झालेला आहे. समर्थांच्या बद्दल जी भूमिका राहिलेली आहे पुरोगामी संघटनांची सुरुवातीपासून, समर्थांबद्दलच नाही तर ब्राह्मण संतांबद्दल मी नेहमी सांगत असतो की वारकरी संप्रदाय हा खूप शक्तिशाली संप्रदाय आहे, हा खूप ताकदवर संप्रदाय आहे. हेच कारण आहे की समर्थांसोबतच माऊली ज्ञानोबारायांचे सुद्धा संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, या संघटनांनी बदनामी सुरू केली होती. पण वारकरी संप्रदायाच्या शक्तीपुढे त्यांचं काही एक चाललं नाही. माऊली ज्ञानोबारायांवर बोट उचलण्याची क्षमता आजपर्यंतही महाराष्ट्रात कुठल्याही संघटनेमध्ये नाही आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की समर्थाची या सेवका वक्रप आहे असा भूमंडळी कोण आहे असे सांगणारे समर्थ रामदास स्वामी, त्यांचे शिष्यगण आणि त्यांचा समर्थक वर्ग हा दुर्दैवाने आज इतका दुबळा झाला आहे. आणि हा दुबळा का झालेला आहे याची सुद्धा आपण कारणमीमांसा करणार आहोत. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव ज्याला म्हणतो आपण, किंवा जे स्वतःला समर्थांचे भक्त म्हणून घेतात आणि तीच लोकं जेव्हा सत्तेत येतात तेव्हा ते कोणाची भक्त होतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. सर्वप्रथम जो नगरचा निकाल समाज माध्यमांवर वारंवार फिरवला जातो, ज्यामध्ये सांगितलं जातं की बाबा कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे की समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची कधी भेट झाली नाही. या निकालाबद्दल मी यापूर्वी बोललेलो आहे, आज थोडक्यात या विषयावर बोलतो. निकालाची, या न्यायालयाच्या निकालाची प्रत कुणीही किंवा त्या वर्तमानपत्राने मला आणून दाखवावी किंवा कुठेही समाज माध्यमावर टाकावी. मग वृत्तपत्रातली बातमी खोटी आहे का? तर वृत्तपत्रातली बातमी तर आमच्याकडे पण आहे. तंजावर येथे सापडला समर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु असल्याचा पुरावा, वृत्तपत्रामध्ये ही पण बातमी आहे, ती पण बातमी आम्ही व्हायरल करू शकतो, ते पण आम्ही फिरवू शकतो. पण वृत्तपत्रांना, या पत्रकारितेला किंमत ती काय आहे, या पत्रकारितेची लायकी ती काय आहे, हे सुद्धा आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. वृत्तपत्रांच्या बातम्या फिरवून हे तथाकथित हे अमके ढमके संघटनेवाले जे सांगतात की हे बघा वृत्तपत्रात छापून आलंय, त्याला काडीचीही किंमत नाही. या घटनेचा मागोवा घेतला असता तुमच्या असं लक्षात येईल की नगर येथे एका नाटकाच्या दरम्यान किंवा त्या एका चित्रावर आपत्ती दर्शवल्यामुळे शिवसमर्थ भेटीच्या एक राडा झाला आणि त्या राड्यावर हा कोर्टाचा निकाल आलेला आहे की अशा पद्धतीच्या संवेदनशील घटना त्यांनी त्या महाविद्यालयाला ताकीद दिलेली आहे, शाळा महाविद्यालयांना, की अशा पद्धतीच्या संवेदनशील घटनांवर शाळा महाविद्यालयाने योग्य ती कारवाई करावी. अशा पद्धतीचा, अशा आशयाचा तो निकाल आहे. शिवसमर्थ भेटच झाली नाही. कोण होतो वकील? कोण्या वकिलाने शिवसमर्थ भेटीचे पुरावे तिथे मांडले? न्यायालयामध्ये इतिहासकार बसलेले आहेत का? न्यायालयाने इतिहासाची समिती नेमलेली होती का? किती दिवस त्याची कारवाई चालली? कोण्या कोण्या कागदपत्रांची चाळण तिथं करण्यात आली? कुठल्या आयोगानं हा निर्णय दिला? उचलली जीभ लावली टाळाला, कुठल्याही पद्धतीचा त्याचा मागोवा घ्यायचा नाही, कशाही पद्धतीचं त्याचं आपल्याला चिकित्सा करायची नाही. वृत्तपत्रामध्ये आला, वृत्तपत्रामध्ये तर खूप बाबी येतात. समाज माध्यमांवर आणि वृत्तपत्राला काही किंमत आहे का? गोविंदा डान्स करतो आणि त्याच्या डान्स खाली लोक त्या गोविंदाला डान्स शिकवत असतात. सचिन तेंडुलकरला क्रिकेट शिकवत असतात, शरद पवारला राजकारण शिकवत असतात. या समाज माध्यमांवर 1.5 GB data जेव्हापासून फुकटचा भेटायला लागला, आता तो विकत घ्यावा लागतो, तेव्हापासून फक्त हे बेरोजगार हे दोन बोटं चालवतात, त्यांच्या बुद्धीला त्यांच्या मनाला पटेल ते लिहितात. त्या लिहिण्यावर तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये शिकणारे विश्वास ठेवणार आहात का? असा कुठलाही निर्णय न्यायालयाने दिलेला नाही, एक लक्षात घ्या, हे मनाशी ठासून घ्या. असा कोणत्याही न्यायालयाने कोणताच निर्णय दिलेला नाही की शिवसमर्थ भेट झालेली नाही, आणि असेल तर ते न्यायालयाची घोडचूक आहे. आमच्याकडे हे आहेत, कागदपत्र आहेत, आम्ही सादर केलेले आहेत. मध्यंतरी एक शिवसेनेचा उठला होता आणि मला म्हणतो की समाज माध्यमांवर जर तुम्हाला शिवसमर्थ भेटी, तो स्वतः शिवसमर्थ भेटीचा समर्थक होता, पण म्हणते तुम्ही काय केलं म्हणे आतापर्यंत शिवसमर्थ भेटीला उजागर करण्यासाठी.
त्याला गल्लीत कुत्रं ओळखत नाही. आणि मी काय केलं हे विचारूच नका. माझं स्वतःचं एक भाषण तुम्हाला माझ्याच यूट्यूब चॅनलवर मिळेल, गुरुकुल प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेलं. त्या भाषणामध्ये मी शिवसमर्थ भेटीवरच बोललेलो आहे आणि तिथे जी सगळी समोर समस्त पब्लिक उभी आहे त्यांच्यासमोर मी शिवसमर्थ भेटीचे पुरावे अनुराधा कुलकर्णी यांच्या तोंडून वधून घेतलेले आहेत त्याच व्यासपीठावर. तुम्ही ते माझं भाषण बघू शकता. श्री संप्रदायाची कागदपत्रे हे जे याचं पुनर्प्रकाशन झालं या पुस्तकाचं, शंकर देव यांनी जी त्याच्यामध्ये दोन दाखले, अस्सल दाखले दिलेले आहेत, ज्यावर छत्रपती शिवरायांची मुद्रा अंकित केलेली आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामींच्या भेटीचे धडधडीत पुरावे आहेत. मग हे पुरावे का लपवून ठेवले जातात? का एखादी मोठी पत्रकार परिषद घेऊन का हे पुरावे उजागर केले जात नाही? का बारामतीच्या करामतींना शांत बसवल्या जात नाही? त्याची सुद्धा कारणं आपण बघणार आहोत, त्याला सुद्धा भरपूर कारणं आहेत. त्यापूर्वी मी तुम्हाला एक संत साहित्याचा दाखला देतो. स्वामी गोविंद गिरी महाराज कोण आहेत? ते संत आहेत, ते स्वामी आहेत, ते धर्मपंडित आहेत, ते धर्ममार्तंड आहेत. धर्मपंडित उदाहरण देत असताना गुरु शिष्याच्या नात्यासंदर्भात सर्रास सर्रास शिवसमर्थ हे उदाहरण देतात. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो असं बरेच लोक म्हणतात. किती लोकांना हे माहिती आहे की Prabhu श्री रामचंद्र यांचे गुरु वशिष्ठ कोण होते? ब्राह्मण होते. ब्राह्मण गुरु आहे क्षत्रिय Prabhu श्री रामचंद्रांचे, याच्यामुळे Prabhu रामचंद्रांचा अपमान होतो का? किंवा त्याच्यामुळे Prabhu रामचंद्रांची प्रतिमा मलिन होते का? किंवा त्याच्यामुळे Prabhu रामचंद्रांचे पराक्रम कमी होतो का? आजही आपण Prabhu म्हणताना रामचंद्रांचं स्मरण करतो. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिकलेला श्रीकृष्ण, कोणी म्हणेल का की सांदीपनी ऋषी होते म्हणून श्रीकृष्ण होते? म्हणू शकतो की गुरुमुळे शिष्य घडतो आणि म्हणायला हरकत सुद्धा नाही. निवृत्तीनाथ महाराजांबद्दल जे माऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केलेलं आहे, मग याच्यामुळे माऊली ज्ञानोबारायांची महिमा कमी होते का? जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा माऊली ज्ञानोबारायांबद्दल म्हणतात की राखा पायापै किंकरा, पायाची वाहनं पायी पायी भरी, अशा पद्धतीचे जेव्हा गौरवोद्गार माऊली ज्ञानोबारायांबद्दल काढतात, त्यामुळे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबारायांचं महत्त्व कमी होतं का? त्यांचं महात्म्य कमी होतं का? एखाद्या शिरसावंद्य ब्राह्मणाला गुरुस्थानी मानून त्याच्या चरणाशी लीन झाल्याने कुठल्या क्षत्रियाचं महत्त्व आणि महात्म्य कमी होतं का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा संत किंवा संत श्रेणीतील लोक किंवा महंत, महात्मे किंवा धर्मपंडित छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्या भेटीवर बोलतात. मी हे उदाहरण वारंवार देतो की एका कीर्तनकाराला मारहाण झाली, संभाजी ब्रिगेडनं मारहाण केली, त्याच्याकडून माफी मागून घेतली, शिवसमर्थ भेटीवर बोलला म्हणून. हे अत्यंत लज्जास्पद, अत्यंत घाणेरडी घटना आहे ह्या महाराष्ट्रामधली. इतकी अराजकता माजलेली आहे ह्या देशामध्ये, इतकी अराजकता की आम्ही मारू. अरे का मारू? आमच्याकडे दाखला आहे संत साहित्यातला, राया छत्रपती ऐकावे वचन, रामदासी मन लावावे गी. दोन अभंग आलेले आहेत जगद्गुरु तुकोबारायांच्या समर्थ रामदास स्वामींच्या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराजांना उपदेश देताना.
बरेच लोक म्हणतात की हे प्रक्षिप्त आहेत, हे क्षेपक अभंग आहेत, काही हरकत नाही, तुम्ही हे कोर्टात सिद्ध करा. आम्ही ते का मानावं? आम्ही का मानावं? गाथेमध्ये अभंग आलेला आहे, आमच्यासाठी इथंच विषय संपलेला आहे. जेव्हा संत किंवा महंत किंवा धर्मपंडित या विषयावर भाष्य करतात, तुमच्या कोर्ट कचेऱ्या आणि तुमचा इतिहास त्याशी काय संबंध आहे रे आमचा? तुम्ही काय दादागिऱ्या करताय आमच्यावर की हे अशा पद्धतीने सांगण्यात येणार नाही? तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे? जगद्गुरु तुकोबाराय माझा श्वास आहेत, माझा आत्मा आहेत. जगद्गुरु तुकोबारायांना जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु सांगितले जाते तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आक्रमक होता का? जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज भेटल्याचा एकतरी दाखला, एकतरी पुरावा तुमच्याकडे आहे का? मग या पद्धतीने जेव्हा तुकोबारायांना गुरु सांगितलं जातं तेव्हा तुम्ही आक्रमक होत नाही, पण संत रामदास स्वामींना जेव्हा गुरु सांगितलं जातं तेव्हा तुम्ही अंगावर चालून येता. ही काय पद्धत आहे? आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, ही कशा पद्धतीची पद्धत आहे? दुसरा एक महत्त्वाचा विषय इथे आहे की हा फक्त संत साहित्यामध्ये दाखला येतो का? ज्या लोकांना तुम्ही प्रातस्मरणीय मानता, डावे पुरोगामी हे जे वळवळीचे विचारवंत आहेत, ते म्हणजे ज्योतिबा फुले आणि प्रबोधनकार ठाकरे. ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड नावाच्या पुस्तकामध्ये आणि पोवाड्यामध्ये सुद्धा लोकप्रीती करता गुरु करी रामदासा जेव्हा असं मांडणी केली की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी होते, बरं ती मांडणी सुद्धा फार विचित्र आहे. मुकुंदराज आणि ज्ञानेश्वर यांनी भागवत बखरीतला काही भाग उचलून मुसलमानांच्या विरोधात शेतकऱ्यांना भडकवलं. वास्तविक पाहता भागवत बखर कोणती बखर आहे हे मला अजून माहीत नाही, बरं तो असो, तो नंतरचा भाग आहे. आणि त्याच्या पुढे म्हणतात की शेतकऱ्यांचा मध्ये एक संत जन्माला आला तुकाराम आणि त्याचा आणि शिवाजीची भेट होऊ नये म्हणून अज्ञानी अक्षरशून्य शिवाजीस धूर्त रामदासाने यवनांच्या भोळ्या यवनांच्या पाठीशी धाडले, अशा आशयाचं ते लिखाण आहे. अज्ञानी आणि अक्षरशून्य शिवाजी, इथं तुमचं रक्त पेटत नाही, पण ते अज्ञानी आणि अक्षरशून्य हा भाग सोडून द्या. पण येथे सुद्धा ज्योतिबा फुले काय सांगतायत? समर्थ रामदास स्वामींना गुरु सांगतायत. मग याच्यावर यांचं उत्तर येतं, इंद्रजित सावंत सारख्या लोकांनी तर ह्या विषयावर भाष्य इथं तोंडातलं मूंग गिळून बसलेली असतात ती लोक. पण इथं त्यांचं वक्तव्य असं असतं की फुलेंपर्यंत इतिहासाचं संशोधन झालं नव्हतं आणि तुम्ही काय संशोधन केलं आणि तुम्ही कुठले कागदपत्र दिली की यांची भेट झाली नाही? प्रत्येक गोष्टींचे कागदपत्र असतात का? अनेक गोष्टी लोकश्रुतीतून येतात. जसं मी काल परवा सांगितलं की बहिर्जी नाही लोकश्रुतीतून आलेला आहे. एका हिराचा उल्लेख पत्रांमध्ये कसा काय असू शकतो? तसा गुरुचा उल्लेख पत्रामध्ये कसा काय असू शकतो? विरक्तीचा उल्लेख पत्रांमध्ये कसा काय असू शकतो? कोण करणार, का करणार, कशासाठी करणार? हा राज्यव्यवहाराशी संबंधित विषय आहे का? एवढ्या सज्जनगडाला सनदी दिलेल्या आहेत, एवढ्या सनदी सापडतात, एवढं दान धर्म सज्जनगडाला झालेला आहे.
राजाराम महाराज असो किंवा छत्रपती शाहू महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, यांचे सज्जनगडसोबतचे संबंध धडधडीत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा दोन ठसठशीत पत्र उपलब्ध असताना तुम्ही म्हणता भेटच झाली नाही. कुठल्या विश्वास जगताय तुम्ही, कुठल्या विश्वास रमताय? आणि कागदपत्रांमध्ये याचे पुरावे का असावे, हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि जर का ज्योतिबा फुलेंचं इतिहासाचं ज्ञान तोडकं होतं, त्यांना जर का इतिहासाबद्दल ज्ञान नव्हतं, त्यांना ते माहिती नव्हतं, त्यांनी पोवाड्यामध्ये तसा उल्लेख केला, मग त्यांच्या इतर गोष्टींना आम्ही का मानावं? म्हणजे याचा अर्थ त्यांच्यापर्यंत इतिहासाचं तोपर्यंत पुनर्लेखन झालं नव्हतं, संशोधन झालं नव्हतं, म्हणजे त्यांच्या इतरही गोष्टी खोट्या असू शकतात, चुकीच्या असू शकतात, त्याचीही चिकित्सा व्हायला हवी, पण ती होताना दिसते का? दुसरे प्रबोधनकार ठाकरे, दुसरे प्रातस्मरणीय व्यक्ती प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकार ठाकरे यांच्या जीवनावर जेव्हा मी सांगतो की त्या पुस्तकाचं लाईफ अँड मिशन ऑफ रामदासाचं ट्रान्सलेशन चालू आहे, मला बरेच लोक म्हणतात तर कधी होणार आहे ते. गेल्या वेळी माझा एक कार्यक्रम झाला हिंदू युवा प्रबोधिनीचा, तिथे बरीच माझी मित्रमंडळी तुमच्यासारखी लोक तिथं भेटायला आली होती. त्या व्यक्तींना मी भेटून दिलं जे त्याचं भाषांतर करत आहेत. ते म्हातारे आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनाचं बरंच आयुष्य, ते एका मोठ्या मंदिराचे ट्रस्टी आहेत, त्यांचं वय भरपूर झालेलं आहे, ते त्यांचं काम आहे, ते त्यांचं काम नेटानं करत आहेत. याच्यासाठी कुठल्याही पद्धतीचं राजकीय पाठबळ नाही आहे. याच्यावर मी बोलणार आहे राजकीय पाठबळ. आणि तुम्ही जे म्हणता ना की भाजपा हिंदुत्व वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, मला म्हणतात की मी राशन पाणी घेऊनच ह्या लोकांवर का चढलेलो, त्याच्यावर मी बोलणार आहे. तर त्यांना कुठल्याही पद्धतीचं राजकीय पाठबळ नाही आहे, ते त्यांच्या परीनं करतात. अंतिम टप्प्यात काम आहे. मी बऱ्याच जणांना भेटून दिलं की हे ते पुस्तक करणार आहेत. मी पण ते काम हातात घेऊ शकत नाही, कारण की ते काम त्यांचं आहे, त्यांनाच ते करू द्यावं लागेल. त्या पुस्तकाचं भाषांतर झाल्यानंतर सर्वात आधी मी सांगणार आणि आपण त्या पुस्तकाची विक्री करू. लाईफ अँड मिशन ऑफ रामदासमध्ये सुद्धा प्रबोधनकार ठाकरेंनी ठसठशीतपणे मांडलेलं आहे की समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरू होते. मग त्यांना इतिहासाचं ज्ञान नाही, त्यांच्याकडून आम्हाला इतिहास शिकायचा नाही. मग त्यांनी जे देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे नावाचं पुस्तक लिहिलं ते कशाहून खरं असेल? त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की हे सगळे बुद्ध मंदिर होते, त्याच्यावर नंतर हिंदूंनी ताबा केला आहे, त्याच्यावर ब्राह्मणांचं पोट चालतं, ह्या पद्धतीची जी मांडणी आहे ती कशाहून खरी असेल? त्यांनी लिहिलेलं इतर खरं आहे, पण हे खोटं आहे. फुलेंनी लिहिलेलं इतर खरं आहे आणि हे खोटं आहे. जगद्गुरू तुकोबारायांच्या काळामध्ये त्यांनी समर्थांचा दोनचदा उल्लेख का केला असा सुद्धा मला प्रश्न विचारला की फक्त ह्याच अभंगांमध्ये काय येत आहे? अहो, बहिणाबाई जे त्यांचे शिष्य होते त्यांचा तरी पूर्ण गाथेमध्ये कुठं उल्लेख आहे? ज्या रामेश्वर भटाने त्यांना त्रास दिला, नंतर त्यांच्यावरच आरती लिहिली, त्यांच्यावरच अभंग लिहिले, त्याच्यासुद्धा तुकोबारायांनी अभंगामध्ये स्वतः कुठं उल्लेख केलाय? सगळ्याच त्या काळातल्या घटनांचा उल्लेख करतील का तुकोबाराय? मूर्खासारखे तर्क, मूर्खासारखे प्रश्न, मूर्खासारखे यांची बालिश उत्तर असतात. प्रबोधनकार ठाकरे म्हणतात, ज्योतिबा फुले म्हणतात, जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात. संत परंपरेमध्ये आतापर्यंत चालत आलेली गोष्ट आहे. आणि तुम्ही हाणणार, मारणार, तोडणार, फोडणार, तुमचे 4 ते 3-5 तुम्ही ते इतिहासकार उभे करणार आणि त्यांना सांगणार की बाबा हे असं म्हणायचं नाही. अरे तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून ते गोष्ट सिद्ध करून आणा आणि नंतर त्याच्यावर बंदी आणा कायदेशीर. तोपर्यंत हे हाना मारायच्या आणि अपमानास्पद गोष्टी बंद करा. तुमच्या बापाची पेंड लागून गेली नाही आहे की कोणी कशा पद्धतीने धर्म मांडायचा आणि कोणी कशा पद्धतीने इतिहास मांडायचा ते. आता जे मी म्हणतोय की मी येतोय आता भाजपावर वगैरे, मी ठासून सांगतोय, त्या सगळ्या भाजप भक्तांना माझं आव्हान आहे, कोणीही माझं बोलणं खोडून दाखवावं की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांचे संबंध उजागर होऊ देऊ नये हे भाजपाची मनीषा आहे. मी खूप प्रयत्न करतो याच्यासाठी, मी सगळीकडे गेलोय, ही भाजपाची मनीषा आहे. एक खूप मोठे हिंदुत्ववादी व्यक्ती एका भाजपा नेत्याच्या घरी गेले होते. मला फोर्स कराल तर मी नावंसुद्धा घेईल. आणि त्यांना जेव्हा म्हटलं की बाबा आपल्याकडे इतिहास संशोधन मंडळ आहे, त्याच्यातून आपल्याला अमुक अमुक कागदपत्र भेटू शकतात, तेव्हा तो व्यक्ती उठून उभा राहिला आणि म्हणतो भाजपाचा की कुठे शिवछत्रपतींसारख्या सूर्यासमोर ते ढेकून उभं करताय. हे समर्थ रामदास स्वामींबद्दलचे वाक्य होते, लक्षात घ्या तुम्ही. आज भाजपामध्ये सत्तेत असलेल्या कुठल्याही महाराष्ट्रातल्या भाजपाच्या व्यक्तीला समर्थ रामदास स्वामीबद्दल काडीचीही श्रद्धा नाही आणि हेच कारण आहे हे राजकारण पेटत जात आहे, हा राजकारणाचा वनवा पेटत जातोय. याच्यामुळे खूप विपरीत परिणाम होत आहेत आणि विपरीत परिणाम अशा पद्धतीने होत आहेत की आम्ही बोलू तेच खरं, आम्ही बोलू तेच सत्य. खोटा इतिहास वारंवार समोर येतोय, खरा इतिहास दडपला जातोय. झुंडशाही माजती आहे, बोकाडती आहे. आज मी जे सांगतोय की याचे खूप दुष्परिणाम होतील भविष्यात, याचे फार वाईट परिणाम भोगावे लागतील. 2012 13-14 साली मी एका अशाच वंशजाकडे गेलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं, हे बघा जिजाऊंना महार सांगण्याचा प्रयत्न चालू आहे. MD रामटेकेचा 2013मध्ये लेख आला होता. हे कोणाची हिंमत आहे, आपल्यासमोर येतील का, जात बदलू शकतात का आऊसाहेबांची, असं करून टाकू तसं करून टाकू. आज त्यांच्या छाताळ्यावर नाचतात ही लोकं, जिजाऊ ह्या पूर्वाश्रमीच्या महार होत्या म्हणून. काही वाकडं करू शकत नाही ती लोकं, नुसत्या तोंडाच्या गप्पा, नुसत्या तोंडाच्या वाफा. भविष्यातल्या कित्येक गोष्टी मी वर्तवल्यात आणि त्या तशाच घडल्यात. मी एकटा काय काय करणार आहे, मी कुठे कुठे जाणार आहे. मला लोकं विचारतात तुम्ही काय करता, अरे तुम्ही स्वतः काय करताय. माझ्या परीनं होत असतील तेवढे प्रयत्न मी करतोय, इतक्या लोकांना भेटतोय, इतक्या गोष्टी करतोय. आयुष्यात एखाद्या आंदोलनातनं उतरलेला व्यक्तीसुद्धा विचारतो की तुम्ही धर्मासाठी काय केलं. हे मी माझ्यासाठी करतोय का, मला क्रेडिटची गरज नाही आहे. कित्येक ठिकाणी मी माझं नाव काढून घेतलेलं आहे, एखाद्या बॅनरवरून किंवा याच्यावरून. एक चळवळ होती, आमचे मित्र एक चळवळ चालवतात, त्यांनी माझं नाव घेतलं, मी म्हटलं माझं नाव घेऊ नका, कारण की तुमच्यासोबत ब्रिगेडचे मराठेसुद्धा आहेत, सगळ्या संघटनेची मराठी तुमच्यासोबत आहे, तुमची चळवळ उत्तम आहे, उत्कृष्ट आहे, ते चालू द्या. माझ्या विरोधक एक खूप मोठा वर्ग आहे, माझ्या नावामुळे त्या चळवळीला वट्टा लागता कामा नये. कुठेही हो, कसंही हो, कोंबडं कोणाचंही हरवलं तर चालेल, पहाट झाली पाहिजे, सूर्य उगवला पाहिजे. पण ह्या सूर्यालाच दाबण्याचा, दडपण्याचा प्रयत्न जर का आजचे सत्ताधीश करत असतील तर हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हे राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. धर्मकारण हे राजकारणाच्या वरती असलं पाहिजे, धर्मदंड हा राजदंडाच्या वर असला पाहिजे, हे मी सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय, खूप दिवस झाले.
पण दुर्दैवाची गोष्ट आहे की माझ्या समाजाला हे ऐकूनच घ्यायचं नाही. आम्हाला असं वाटतं की विरोधक शक्तिशाली आहेत. विरोधक शक्तिशाली नाही आहेत रे, सत्ताधीशांची, सत्ताधाऱ्यांची इच्छाशक्ती कमी आहे आणि त्या कमी कमकुवत इच्छाशक्तीमुळे किंवा अत्यंत पुरोगामित्व यांच्यामध्ये भिनल्यामुळे यांना कुठल्याही संताचा सन्मान नकोय. यांना कुठल्याही, मग माऊली ज्ञानोबाराय असो, जगद्गुरू तुकोबाराय असो किंवा मग समर्थ रामदास स्वामी असो किंवा शांतीब्रह्म एकनाथ महाराज असो, कोणालाच कुठल्याच संताला, म्हणजे ही संतांची भूमी आहे हे आमच्या समाजाने विसरून जावं. हे माऊली ज्ञानोबारायांचा, जगद्गुरू तुकोबारायांचा महाराष्ट्र आहे हे वाक्यच आमच्या समाजाने विसरून जावं, हाच प्रयत्न काय तुम्हाला सत्ताधाऱ्यांचा दिसतोय आणि हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आज गोविंद गिरी महाराजांनी तो विषय तिथे उचलला, त्यांच्यावर अत्यंत घाण पद्धतीने, वाईट पद्धतीने टीका टिप्पणी होत आहे. त्यांना सेक्युरिटी आहे, ते सरकारच्या जास्त जवळ आहेत, केंद्र सरकारच्या जवळ आहेत, म्हणून आतापर्यंत त्यांना मारहाण झाली असती. लक्षात घ्या, आतापर्यंत त्यांना मारहाण झाली असती. हे तोडफोडीचं, मारहाणीचं, हे आक्रमकतेचं, अराजकतेचं राजकारण याला खतपाणी घालण्याचं काम आमचे सत्ताधारी करतायत, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आम्ही डोळ्यावर पट्टी बांधलेले हिंदू मूर्खासारखे खालमानेनं त्यांच्या पाठीमागे जातोय. स्वतःचं काम सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे, पण तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. समर्थांनी सांगितलेली शिकवण हा महाराष्ट्र विसरला म्हणून या महाराष्ट्राचं पतन झालं, हे माझं वाक्य नाही आहे, हे प्रबोधनकार ठाकरेंचं वाक्य आहे. त्या समर्थांची काय शिकवण आहे हे आपण आठवली पाहिजे. अधिक त्यांनी राजकारण केव्हा करायला सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने करायला सांगितलेलं आहे, समाजकारण कशाला पद्धतीने करायला सांगितलेलं आहे, Prabhu रामचंद्रांचं नामस्मरण कशा पद्धतीने करायला सांगितलेलं आहे, हे सगळं आम्हाला विसरून जायचं आहे. आम्हाला ह्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र बनवायचं आहे आणि याच्यामध्ये दुर्दैवाने संघ भाजपा अग्रसर आहे. बरेच लोक म्हणतात संघाचं नाव घेऊ नका, अहो ती भाजपाची लोक संघाच्याच बॅकग्राऊंडमधून येतात हो. आणि तुम्हाला जर एवढं वाटते तुम्ही संघाला एवढं तुम्ही जवळचं समजता, इतकं तुम्ही त्याच्यामध्ये हे आहे, आनंदाची गोष्ट आहे. एखाद्या संघटनेला जीवन अर्पण करणं आनंदाची गोष्ट आहे. तर माझ्या ह्या वाक्यावर सुद्धा, माझ्या बोलण्यावर सुद्धा भर द्या. समर्थ रामदासांसाठी तुम्ही काय करू शकता, त्यांचा इतिहास उजागर करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, समर्थ रामदास स्वामींचा अपमान थांबवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, की हा तुमच्या एजेंड्यातला प्रश्नच नाही आहे, की हा तुमचा एजेंडाच नाही आहे. हा प्रश्न स्वतः तुमच्या वरिष्ठांना एक दिवस विचारा. संघातली कामं सगळी रचनेतून होतात, त्या रचनेला जाऊन विचारा, ही रचना मला कधी भेटलीच नाही, कोण रचना आहे, कुठं राहते बिचारी, अजून मला कल्पनाच नाही. संतांचा सन्मान हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, तो झालाच पाहिजे. कुठेही कुठल्याही पद्धतीने त्यांचा अपमान होता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रातस्मरणीय आहेत, वंदनीय आहेत. कोणालाही त्यांच्या गुरुस्थानी बसवल्याने किंवा त्यांच्यासारखं दुसऱ्या कोणाशी त्यांची तुलना केल्याने सूर्याचं महात्म्य महत्त्व कमी होणार नाही. हे ज्याची त्याची भावना आहे, प्रत्येकाच्या भावनेचा आदर होणं गरजेचं आहे. ज्या समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्तुतीत पोवाडे गायलेले आहेत, एवढं मोठं शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी जे समर्थांनी म्हटलेलं आहे. काही लोकांची जर का भावना असेल, त्यांनी त्यांची भावना जर का त्यांच्या शब्दातून प्रकट केली, ती संत लोक आहेत, त्यांच्याकडीसाठी त्यांच्याजवळ संतांचे संत साहित्यातले दाखले आहेत. मग का तुम्ही मारणार त्यांना? तुम्ही त्यांच्यावर हल्ले चढवणार? तुम्ही त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणार? ही अराजकता महाराष्ट्रात थांबलीच पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.